काय हे पाहू असं dhananjay munde यांनी गोपीनाथ गडावर म्हटलं होतं, काय सांग?
मुंडे यांनी म्हटलेलं
ज्यांना स्वतःची मुलगी निवडून आणता आली नाही.
हा,
हम्म.
आणि प्रारब्ध आम्ही दोघं बहीण भाऊ मिळून ठरवू असंही म्हणाले तुम्हाला.
ठरवू असं म्हटलं होते.
हा,
नाही, आता प्रारब्ध हा विषय खूप मोठा आहे. प्रारब्धावर मी आताही बोललो की प्रारब्ध ठरवण्याचा अधिकार बीड जिल्ह्यातल्या जनतेला आहे, कुठल्या व्यक्तीला नाही.
चॅलेंज आहे तुम्हाला.
आणि ईश्वराने ठरवायचा असतो कुणाचा प्रारब्ध. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. ते तसं का बोलतात त्यांनाच माहिती, त्यांनाच विचारलं पाहिजे की त्यांना प्रारब्ध काय वाटतो. पण दुसरा विषय अवकातीवर आला. अवकात म्हणजे काय?
बीड लोकसभेची निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आली असून बजरंग बाप्पा सोनावणे, pankaj munde आणि dhananjay munde यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाचं घमासान सुरू झालंय. त्यामुळं आता प्रत्येकजण एकमेकावर सडकून टीका सुरू केली असून dhananjay munde यांनी बजरंग बाप्पा सोनावणे यांची अवकातच काढली आहे. त्यानंतर bajrang sonavane यांनी dhananjay munde यांच्यावर अतिशय सडकून टीका केली आहे.
अवकात कशावर काढायची? पैशावर. ठीक आहे, ते काय चूक बोलले? ते बरोबर बोलले. माझी अवकात नाहीच आहे, कारण माझी अवकात नाही म्हणूनच मी एक साखर कारखाना उभा केला. तो कारखाना मी अवकात नाही म्हणूनच चालवतोय, मी वेळेत भाव देतोय, कुठल्याही शेतकऱ्यांचा रुपया ठेवला नाही, कुणाच्या जमिनी फुकट घेतल्या नाही, कुणाला रुपया कुठली केस माझ्यावर नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे माझी अवकात नाहीच आहे, ते खोटं बोललेच नाही. त्याच्यानंतर ते काय म्हणले, मला ह्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या, पण ते बोलले की स्वतःची मुलगी निवडून आणता आली नाही. खरं आहे, नाही आणता आली, पण मला तुमच्या सर्वांच्या माध्यमाच्या माध्यमाला विचारायचंय, आपल्याला प्रिय आई वडील की मुलगा मुलगी? तर माझं मत असं सांगेल की आई वडील. स्वभावामध्ये जर विचार केला तर आई वडिलाला परमेश्वराच्या पहिलं स्थान आहे असं म्हणणार आम्ही कार्यकर्ता आहे, आणि जसं शास्त्र सांगते त्यांना काय निवडून आणता आलं नाही, मी कसा बोलू? त्याच्यामुळे मी माझ्यावर काय बोलायचे त्यांनी ठरवावं, मला दुसरं काही बोलायचं. धन्यवाद. की मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बीड लोकसभेची उमेदवारी दुसऱ्यांदा दिलेली आहे आणि हा विजय मी नक्की खेचून आणणार.
नेमकी काय आव्हान असणार आहेत, कशा पद्धतीने तयारीला लागलेले आहेत, आता नेमकं सुरुवात देखील केली.
नाही, मला या निवडणुकीमध्ये आव्हान कुठलंही वाटत नाही, कारण ही निवडणूक जनतेने सर्वसाधारण लोकांनी हातात घेतलेली आहे.